वाठार स्टेशन येथे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून गोरगरीब महिला बांधकाम कामगारांना भाजपाच्या वतीने घरगुती भांड्यांचे वाटप करण्यात आले. एकूण एकशे पंच्याण्णव महिला लाभार्थ्यांना या उपक्रमाचा लाभ मिळाला. हा उपक्रम माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद सदस्य जिजामाला रणजितसिंग नाईक निंबाळकर तसेच फलटण तालुका भाजपा अध्यक्ष अमित रणवरे यांच्या प्रयत्नातून राबवण्यात आला. संबंधित पदाधिकाऱ्यांनी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे सातत्याने पाठपुरावा करून लाभार्थ्यांची नोंदणी करून देत महिलांना भांड्यांचे वाटप सुनिश्चित केले. या उपक्रमामुळे वाठार स्टेशन परिसरातील बांधकाम कामगार महिलांच्या घरगुती गरजा भागविण्यास मोठी मदत झाली आहे. कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित भाजप पदाधिकाऱ्यांनी महिलांना शुभेच्छा देत समाजातील दुर्बल घटकांना हातभार लावण्याचा संकल्प व्यक्त केला. याप्रसंगी बळीराम काळोखे, संजय भोईटे, भरत शेठ लोंढे, यशवंत पवार, राजेशदादा काळोखे, सचिन जाधव, ज्ञानेश्वर लोंढे, मंगेश शेठ शितोळे, गणेश लोंढे, अभिजित जाधव, नितीन पवार, दत्तात्रय पवार आदी भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन स्थानिक कार्यकर्त्यांनी उत्साहात पार पाडले.